एका शाळामध्ये शिकवणारी एक शिक्षिका होती आणि ती शिक्षिका विद्यार्थ्यांना अगदी चांगल्या पद्धतीनं शिकवत होती, अगदी मन लावून शिकवत होती. पण मात्र त्या शिक्षिकेचा जो आवडता विद्यार्थी होता त्या विद्यार्थ्याला ती जवळ घेत होती, मांडीवर घेऊन बसत होती आणि त्या विद्यार्थ्याला अगदी चांगल्या पद्धतीनं शिकवत होती, कारण की तो त्या शिक्षिकेचा आवडता विद्यार्थी होता, म्हणून ती त्याला अगदी लाडानं सगळं काही शिकवत होती. बघता बघता ती जी शिक्षिका आहे त्या शिक्षिकेला तो विद्यार्थी मोठ्या प्रमाणात आवडू लागला होता. एवढ्या मोठ्या प्रमाणात आवडू लागला होता की ती शिक्षिका त्या विद्यार्थ्याला घेऊनच वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ लागली होती आणि त्याच्याबरोबर नको ते कृत्य करू लागली होती. आता ती जी शिक्षिका आहे ती त्याला शिकवणारी होती आणि तो जो विद्यार्थी आहे तो सुद्धा काही जास्त मोठा नव्हता, 7वी 8वीच्या वर्गामध्ये तो विद्यार्थी शिकत होता. पण मात्र तरीसुद्धा त्या शिक्षिकेला तिचाच विद्यार्थी एवढ्या मोठ्या प्रमाणात आवडलेला होता की त्या विद्यार्थ्याकडून ती शिक्षिका गर्भवती झालेली होती. आणि घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे गुजरात राज्यातील सुरत जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या जिल्ह्यामधल्या एका शाळेमध्ये शिकवणारी एक 23 वर्षीय शिक्षिका आहे आणि ती एका शाळेतल्या विद्यार्थ्यांना शिकवत होती. मग त्याच शाळेमध्ये शिकणारा एक 7वी 8वीचा विद्यार्थी आहे आणि तो विद्यार्थी त्या महिला शिक्षिकेच्या प्रेमात पडला होता, कारण की ती महिला शिक्षिका त्या विद्यार्थ्याला थोडं जवळ घेऊन बसायची, त्याला प्रेमानं बोलायची, त्याच्यासाठी वेगवेगळं काही आणून द्यायची. त्यामुळं तो विद्यार्थीसुद्धा त्या महिलेकडं म्हणजे शिक्षिकेकडं आकर्षित झाला होता. आता महिला 23 वर्षाची होती, तिला सगळ्या काही गोष्टी समजत होत्या, पण मात्र तो जो विद्यार्थी होता तो अल्पवयीन होता, 18 वर्षापेक्षा त्याचं वय कमी होतं, पण मात्र तरीसुद्धा त्या शिक्षिकेला मोठ्या प्रमाणात आवडत होतं. आणि अशा पद्धतीने तो विद्यार्थी नियमितपणानं शाळा जात होता. पण मात्र एक दिवस तो शाळामध्ये गेला आणि शाळामध्ये गेल्यानंतर शाळा सुटण्याचा टाईम झाला. शाळा सुटण्याचा टाईम होऊन गेला तरीसुद्धा तो विद्यार्थी घरी आला नाही. मग 1 घंटा झाला, 2 घंटे झाले, 4 घंटे झाले. त्याचे जे मित्र आहेत, शाळा आहेत, या सगळ्या ठिकाणी त्या मुलाच्या आईवडिलांनी जाऊन पाहिलं, पण मात्र त्याचा काहीही तपास त्या ठिकाणी लागला नाही. तो नेमका कुठं गेलाय, काय गेलाय, कोणालाही काही समजलं नाही. म्हणून त्या वडिलांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस ठाण्यामध्ये मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली.
मग तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली, कारण की मुलाचं अपहरण झालं आहे का, त्याला कोणी किडनॅप केलं आहे का, काही गँग सक्रिय झाल्या आहेत का, असा प्रश्न पोलिसांना पडला. म्हणून पोलीससुद्धा अलर्ट मोडवर आले आणि त्यांनी तात्काळ संपूर्ण तपास करायला सुरुवात केली. जेव्हा पोलिसांनी त्या शाळेच्या परिसरामध्ये लावलेले CCTV कॅमेरे तपासले तेव्हा त्या कॅमेऱ्यामध्ये तो विद्यार्थी म्हणजे तो मुलगा त्याच्या शिक्षिकेसोबत जाताना दिसत होता. मग शिक्षिकेसोबत जाताना दिसतोय त्यामुळं त्या मुलाच्या वडिलांनी थेट शिक्षिकेवरच अपहरण करण्याचा गुन्हा दाखल केला, म्हणजे त्या पद्धतीची तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास चालू केला, पण मात्र त्या शिक्षिकेचा आणि त्या विद्यार्थ्यांचा काहीही तपास लागत नव्हता. ते नेमके कुठं गेले आहेत, काय गेलेत, काहीही तपास लागत नव्हता. मग पोलिसांनी काही पथकं त्यांचा तपास करण्यासाठी पाठवलेले होते, पण मात्र काही केल्या त्यांचा तपास लागतच नव्हता. मग तारीख आली 1 मे 2025ची. 1 मे 2025 रोजी राजस्थान जयपूर या गुजरातच्या बॉर्डरवर ती महिला त्या विद्यार्थ्यासोबत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांचं एक पथक त्या ठिकाणी पोहोचलं आणि पोहोचल्यानंतर त्या दोघा जणांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर तो जो मुलगा आहे त्या मुलाला त्याच्या आईवडिलांच्या हवाली केलं, तर त्या महिलेवर गुन्हा दाखल करून तिच्यावर कारवाई सुरू केली आणि जिची पोलिसांनी चौकशी केली. जेव्हा पोलिसांनी तिची चौकशी केली तेव्हा समजलं की ती महिला गुजरातच्या सुरतमधून थेट पहिले अहमदाबादला गेली, अहमदाबादमध्ये काही दिवस राहिली आणि तिथून ती थेट दिल्लीला गेली. दिल्लीमध्ये राहिल्यानंतर ती दिल्लीवरून थेट वृंदावनला गेली, वृंदावनहून तिनं जयपूर गाठलं, जयपूरहून राजस्थान गाठलं. असं ती वेगवेगळे लोकेशन आणि ठिकाणे बदलत असल्यामुळं पोलिसांना सापडली नाही. पण अखेर पोलिसांनी तिला पकडलेलं होतं आणि तिच्याकडं सगळी काही विचारपूस केली होती. आता एवढं सगळं सांगितल्यानंतर त्या महिलेनं अजून एक सुद्धा गोष्ट सांगितली होती, जी ऐकून सगळ्यांनाच एक मोठा धक्का बसलेला होता. त्या महिलेनं सांगितलं की ती गर्भवती झालेली आहे आणि गर्भवती ती त्याच मुलाकडून झालेली आहे जो तिचा विद्यार्थी आहे. आता त्या विद्यार्थ्यानंच त्या महिलेला गर्भवती केलंय असं त्या महिलेनं पोलिसांसमोर सांगितलेलं आहे. आता पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करणार आहेत आणि त्या महिलेवर योग्य ती कारवाई देखील करणार आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं आहे, शिक्षकाचं विद्यार्थ्याचं नातं कशा पद्धतीनं असतं, त्या नात्याला काळीमा फासण्याचं काम या संपूर्ण घटनेमध्ये घडलेलं आहे असं सुद्धा काही जणांनी कमेंटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.